हॅलो फ्रेंड्स, तर आज मी बनवणार आहे व्हेज हैद्राबादी पुलाव. त्यासाठी ते मी लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि पुदिना घेतले, त्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तेल गरम करून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. त्याच्यामध्ये मी खडे मसाले घालणार आहे. काळी मिरी, मोठी वेलची, दगडी फूल, जिरं, राई, तेजपान, वेलची वगैरे असं सर्व खडे मसाले घेतले. ते आपल्याला तेलावरती फ्राय करून घ्यायचे आहेत चांगले. खडे मसाले फ्राय झाल्यावर त्याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आपला फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण जे कोथिंबीर, पुदिना आणि अद्रक, लसूण, हिरवी मिरचीचं वाटण केलं ते घालून घ्यायचं आहे. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे आपल्याला. त्यानंतर टोमॅटो घालायचा आहे उभा चिरलेला. टोमॅटो पण मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर फ्लावर, गाजर, मटार, फरसबी बारीक चिरलेले सर्व घालून घ्यायचे. त्यानंतर मीठ घालायचं आणि भाज्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. भाज्या शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट, मॅगी मसाला, हिंग आणि थोडा गरम मसाला पावडर ते घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. तर इथे बघू शकता मस्त तर्री आलेली आहे. त्यानंतर शिजवलेला भात घालायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. ते थोडा थोडा करून भात घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचं आहे. तर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून दम म्हणजे थोडं वाफवून घ्यायचं आहे, जसं आपण दम बिर्याणीला दम लावतो तसा. तर इथे मी पातेल्या तव्यावरती ठेवून वाफवून घेतले, कारण की भात करपणार नाही. आणि वरनं पुदिना आणि कोथिंबीर घालायचं आहे. रेडी आपला व्हेज हैद्राबादी पुलाव.